नमस्कार, मी विजय सर. ज्या विद्यार्थ्यांनी यावर्षी थर्ड आणि फोर्थची परीक्षा दिलेली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण स्कॉलरशिप आणि नवोदयाचे क्लासेस सुरू करत आहोत. स्पर्धा परीक्षेसाठी आपले विद्यार्थी, ग्रामीण भागातील विद्यार्थी हे कसल्याही प्रकारे मागे राहिले नाही पाहिजे, या उद्देशाने यशवंती शाळेकडून यशवंती ऑनलाईन क्लासेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी सर्व पालकांना माझी विनंती असेल की आपले विद्यार्थी आता बाहेर शहरी भागात घालण्याची गरज नाही आहे, कारण आपल्याच ग्रामीण भागात या सर्व सुविधा यशवंती शाळेकडून उपलब्ध करून देण्यात येत आहे. सर्व पालकांनी वेळेवर विद्यार्थ्यांना या 2 वर्षामध्ये भरपूर असं लक्ष असायला हवं. तो सकाळी किती वाजता उठतोय, तो कशा प्रकारे स्टडी करतोय, दिलेला होमवर्क करतोय किंवा नाही करतोय. कारण ही स्पर्धा परीक्षा म्हणजे एक समोरील ज्या स्पर्धा परीक्षा आहे त्या स्पर्धा परीक्षेची एक पायरी असं आपण म्हणतो. आपण पहिली पायरी चढतोय, म्हणून या पहिली पायरी चढत असताना या पहिल्याच प्रयत्नात आपल्याला यश येईल असं नाही, परंतु आपण प्रयत्न करायचा असतो. आपली मुलं शहरी भागात गेल्यानंतर कसल्याही प्रकारची त्यांना भीती वाटायला नको. त्यांना शहरी भागात एक्झाम देण्याची प्रॅक्टिस नसल्या कारणामुळे आपले मुलं थोडेसे घाबरतात, परंतु त्यांना हळूहळू आपण काय करायचंय, मोटिवेट करून या स्पर्धा परीक्षा कशा असतात याबद्दल आपण काय करणार आहोत, त्यांना जागृत करणार आहोत, त्यांना माहिती देणार आहोत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे मी स्वतः त्या विद्यार्थ्यांसाठी नवोदय आणि स्कॉलरशिप या दोन्ही स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ तयार करून या ग्रुप चॅनलवरती सेंड करणार आहे, जेणेकरून आपले विद्यार्थी घर बसल्या कोणतेही क्लासेस न लावता या यूट्यूब चॅनलद्वारे, या व्हिडिओद्वारे ते शिकण्याचा प्रयत्न करणार आहे आणि चांगल्या आणि साध्या भाषेमध्ये हे आपण माहिती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवणार आहे. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल किंवा हे जे मार्गदर्शन मी केलं आहे, हे ज्या ज्या पालकांना आपले विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेसाठी, स्कॉलरशिप आणि नवोदय स्पर्धा परीक्षेसाठी बसवायचे असतील, अशा पालकांनी या यशवंती ऑनलाईन क्लासेस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, जेणेकरून सबस्क्राईब केल्यानंतर मी यानंतर जे पण व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहे ते आपल्याला त्याचा मेसेज येईल आणि आपण ते व्हिडिओ बघू शकता. नमस्कार.